नमस्कार, मी मनीष शेळके, तुमचं Maharashtra special या न्यूज चॅनलवर स्वागत आहे. तर आजचा आपला असा विषय आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या चालू असलेल्या जी अजित पवार यांची यात्रा आहे, जनस्वराज्य यात्रा, जनसंवाद यात्रा, शिवस्वराज्य यात्रा, शिवसंवाद यात्रा, अशा ज्या राजकारण्यांनी यात यात्रा चालू केलेल्या आहेत, गावोगावी शहरांमध्ये जाऊन त्यांचे जे स्वागत होत आहेत, हे स्वागत कितपत योग्य आहेत, या स्वागतासाठी त्यांचा साधारणतः किती खर्च होत जातो, हे आपण आज सविस्तरपणे बघणार आहोत. तर प्रेक्षकांनो, आज आपण बघणार आहोत या सर्व विषयांवर आपण चर्चा करणार आहोत. अजित पवार यांच्याकडे ज्या गाड्या आहेत, अजित पवारांकडे जवळजवळ ताफ्यात पंचवीस ते तीस गाड्या आहेत. या या गाड्यांचा कमीत कमी रोजचा खर्च कमीत कमी तीन लाख रुपये आहे. तसंच अजित पवार अजित पवारांवरती फुलांचा वर्षाव, जे सी बीतून अजित पवारांनी ज्या महिला जमवल्यात त्यांना पाचशे रुपये रोज देऊन आणलेल्या महिला. अजितदादांना मला एकच मला एकच सांगायचं आहे की दादा, तुम्ही ज्या महिलांना पंधराशे दिलेत ते पंधराशे ऐवजी तुम्ही त्यांना हो हा जर होणारा खर्च टाळला असता तर त्यांना ते तीन हजार देऊ शकला असतात. परंतु तुम्ही जो हा रोजचा खर्च करताय तो टाळा. तुम्ही ज्या जिल्ह्यां जिल्ह्यांमध्ये, तालुका तालुक्यांमध्ये ज्या जाहिराती केल्यात त्या बंद करा. अहो, तुम्ही त्या फुटके एसट्या सुद्धा सोडल्या नाही, त्याच्यावरती सुद्धा तुमच्या लाडक्या बहिणींचे चित्र आहेत, लाडक्या भाऊंची योजना आहेत. अहो, पण तुम्ही तळागाळातल्या शेतकऱ्याचा विचार करा, तळागाळातल्या विद्यार्थ्याचा विचार करा. आज विद्यार्थी कुठे? अहो, जिल्हा परिषदमध्ये साधारणतः वीस वीस विद्यार्थी राहिले नाहीत. हे जे साधारण वीस विद्यार्थी राहिलेत हे सर्वसामान्यांचे विद्यार्थी आहेत, सर्वसामान्यांची मुलं आहेत. अहो, जिल्हा परिषद शाळाची अशी परिस्थिती आहे, सकाळी शिक्षक अकरा वाजता येतात आणि संध्याकाळी तीन वाजता सोडून जातात. संध्याकाळी भोजनाचा वेळ एक तास असतो आणि सुट्ट्या वीस मिनिटं असतात. मग त्या विद्यार्थ्यांनी शिकावं तरी का? पालकांनी जिल्हा परिषद सोडून इंग्लिश मीडियमकडे का गेले पालक? जर त्यांना जिल्हा परिषदमध्ये त्यांच्या गरजे इतपत शिक्षण मिळालं असतं, त्यांचे पाल्य त्यांच्या अपेक्षा इतके हुशार झाले असते, तर आज ते पालक त्यांच्या विद्यार्थ्यांना काढून इंग्लिश मीडियमला घेऊन गेले नसते. दादा, कुठंतरी या गोष्टीकडे लक्ष द्या आणि ही गोष्ट विद्यार्थी शिकले पाहिजेत, सामान्यांचा पैसा वाचला पाहिजे. आज इंग्लिश स्कूलची फीस पन्नास हजार आहे आणि त्या पालकाचं उत्पन्न फक्त आणि फक्त सत्तर हजार आहे. का त्याला वाटतंय की आपला मुलगा शिकला पाहिजे, आपला मुलगा मोठा झाला पाहिजे. दादा, तुम्ही जो सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय, कृषी मंत्र्याचा तीनशे तीनशे कोटीचा घोटाळा, तुमच्या विविध मंत्र्यांचे विविध घोटाळे. अहो, मग या शेतकऱ्यानं, या कष्टकऱ्यानं कुठं जायचं, कुणाकडं न्याय मागायचा? त्याच्या शेतीचं शेत्या शेतामधील पिकाचं नुकसान झालं तर तुम्ही त्याला पाच हजार रुपये एकरी अनुदान देताय, का असं करताय हेक्टरी? अहो, आज शेतकरी भूमिहीन झालाय. प्रत्येक शेतकऱ्याकडे फक्त एक एकर क्षेत्र वाचले, त्याच्या शेतकऱ्याचं मग गेल्या वर्षी नुकसान झालं म्हणून तुम्ही त्याला हेक्टरी पाच हजार देताय, म्हणजे एकरी त्याला फक्त आणि फक्त दोन हजार देताय. दादा, हा अन्याय का दादा? आज साधारणतः पाहायला गेलं तर तुमच्या आमदाराचा खर्च तीन लाखापेक्षा जास्त होतो महिन्याला. त्याला फोनचं बिल फ्री, त्याला जेवण फ्री, त्याच्या त्याच्यासोबत एक पी ए फ्री, त्याच्यासोबत एक अंगरक्षक फ्री. दादा, असे का? मग शेतकऱ्याला त्याचाच प पगार कमी करून शेतकऱ्याला द्या.
तो जर पगार दिला तर शेतकरी कुठंतरी स्वतः स्वतःची शेती पोसू शकेल. लोकांच्या बांधावर जाण्याची गरज त्या शेतकऱ्याला राहणार नाही. आणि दादा, राहिला विषय लाडकीचा, तुम्ही जो लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये महिना देताय ना, त्या लाडकी बहिणीचा दीड हजार रुपयामध्ये दादा साधं तिच्या मुलीला एक ड्रेससुद्धा दीड हजारामध्ये येत नाही हो दादा. त्या दीड हजार रुपयापेक्षा तुम्ही जर त्याच दीड हजाराचं तुम तिला जर राशन महिन्याला वाढवलं तर कितपत तिचं महिनाभर घर चालू शकतं दादा त्या लाडक्या बहिणींचं. तुम्ही जे रोजानं तीनशे रुपये पाचशे रुपये रोजानं महिला आणताय ना, तीच परिस्थिती त्या महिलावर रोज लोकांच्या बांधाला जाऊन काम करण्याची आहे. तुम्ही जो पैसा आजपर्यंत महाराष्ट्र लुटलाय ना दादा, तो हे शेतकऱ्यांना, या कष्टकरी महिलांना तो गरजेचा आहे. आणि राहिला विषय आज महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या बलात्काराच्या विविध बातम्या, दादा याकडे तुमच्या सरकारला लक्ष घालणं खूप गरजेचं आहे. आज महाराष्ट्रामध्ये लोकशाही चालू आहे का स्वतःचं स्वतःची दादागिरी चालू आहे? हेच दादा, बलात्काराला आमदारांचा, नगराध्यक्षाचा पाठिंबा आहे दादा, कुठंतरी या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. दादा, पाहिलं गेलं तर आज तुमची सत्ता आहे म्हणून तुम्ही त्या सत्तेच्या जीवावर कोणत्याही योजना आणताय, पण पाहायला गेलं तर राज्य सरकारकडे राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये रक्कम शिल्लक नाही, परंतु तुम्ही त्रेचाळीस हजार कोटीचा फंड आणून महिलांना टाकला, कारण की तुम्हाला अपेक्षा आहे की याच महिला दीड हजारापोटी या लालचेपोटी आपल्याला मतदान करतील. पण तसं नाही दादा, महिलांनी दिलेल्या विविध चॅनलला बातम्या बाईट्स बघा आणि त्यातून तुम्ही बघा की तुमची महासत्ता महाविकास आघाडी करते काय आणि त्या महाविकास आघाडीच्या लाडकीचा कितपत महिलांच्या मनावर परिणाम झाला आहे. महिलांची मागणी एकच आहे दादा की मराठ्याचे योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठ्यांना आरक्षण द्या. आणि राहिला प्रश्न, तुमचं सरकार जे विविध प्रकारे मराठ्यांवर अडथळे आणतंय, मराठ्यातली मराठ फूट पाडतंय, दादा तुम्ही फडणवीस साहेबांना समजून सांगा. गुरुवर्य संभाजी भिडे यांचा म्हणण्याचा असा अर्थ होता की बाबा फक्त मराठा हा वाघ आहे आणि त्या मराठ्याला आरक्षणाची गरज नाही आणि नव्हती. म्हणजे त्यांना म्हणायचे मराठा हा समाज सर्व समाजाला धरून चालणार आहे, त्याला आरक्षणाची गरज नाही, तो वाघ आहे. तर याच्यावरून तुमच्याच राजकारण्यांनी काय उठवलं की बाकीचा समाज काय भेडे, कुत्रे, शेळ्या आहेत का? तसं नाही दादा, गुरुजींचा म्हणण्याचा एकच अर्थ होतो की मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही आहे, मराठा सर्व सर्व समाजांना सांभाळून घेणार आहे. आणि गुरुजीचा याच्या अगोदरही स्टेटमेंट होतं की मराठा समाजासोबत आहे, ते आज पण आहेत, परंतु त्यांचं म्हणणं एकच आहे की मराठ्यांना आजची परिस्थिती बघितली तर ते सिंहासारखे आहेत, त्यांना एकीकडून सिंहासारखा कवच आहे, परंतु त्यांना शैक्षणिक क्षेत्रात आरक्षणाची गरज आहे. दादा, असं राजकारण तुम्ही करताय, यामुळं कुठंतरी मराठा समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न तुम्ही करताय, परंतु असं होणार नाही. विविध संघटनाचे मुलं गुरुजींमागे लाखोंच्या संख्येने मराठ्यांची मुलं आहेत, परंतु त्या लाखोंच्या संख्येच्या मराठ्यांच्या मुलांचा पाठिंबा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना नाही. दादा, तुम्ही तुमच्या फडणवीसांना सांगून असं राजकारण करण्याचं बंद करा आणि मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षण द्या. तसेच महाराष्ट्रातील विविध प्रश्न असतील, शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे, तसेच विद्यार्थ्यांचे, या प्रश्नांना सोडवण्याचा विचार दादा तुम्ही करा. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.